Good morning guys. तर आज आहे दुसरा दिवस आणि आम्ही फ्रेश झालोय आणि आमच्या चालल्यात आता चपात्या आणि बुर्जी. आम्ही असा काय घेतलंय, शपथ घेतले काय जे काय खाऊ ते सर्व बनवून खाऊ, बाहेरचा काय नाही खाणार. तर आम्ही आता बनवतो चपाती आणि भुर्जी. झाल्यानंतर दाखवते तुम्हाला, मग तुम्ही पण या खायला. चला आपण घेऊया गरम गरम चहा मस्तपैकी आणि आपण जाऊया बाहेर. इथं अर्धी माणसं उठून बिटून कॉफीची वाट बघतात.
पूर्ण नाही उघडत.
भांडी घासायला उतरलीत माणसं. तर तुम्ही पण या. बघा इथं मस्त असा माहोल झालेला आहे सगळे किचनमध्ये. इथं नुसती झुरले बटाटी कांदी हे ते कापायला. अवतार बघा पोरीचा. आणि ही जी मुलगीवरून आता बाई झालेली आहे, चपात्यांवरती झुरलेली आहे नुसती. <laughs> भाजी काय केलीस राहुल?
तुला एवढूसा कांदा बस
बघ चपाती बघ कशी फुगले.
बघा आमची चपाती कशी फुगली आणि त्याच्यावरती मस्त असे डाग डाग पण आलेले आहेत काले काले.
काय?
तुम्हाला सांगते, हे असं कुठं बाहेर आलो काय ते बाहेर उन्हात मरण्यापेक्षा ते बघा आमच्या इथं बघा काय चाललंय, राग आलेला आहे तिला.
तिला राग आलेला आहे. कालोख दाखवतोय.
वर्ल्ड वॉर, World war.
उलटा कर.
हा तर मी काय बोलत होतो, मी तुम्हाला सांगते, हे असं बाहेर उन्हात मरण्यापेक्षा ना हे असला काहीतरी केला ना तर अजून जाम मज्जा येते. असला काही नाही काय बनवून खाण्यामध्ये.
तेल आहे त्याच्यात.
नाही तो झाकण पळी दे ती.
त्याच्यामध्ये भांडणं पण होतात, थोडीशी थोडीशी भांडणं पण होतात आणि मज्जा पण येते. आणि मटर पनीर नाही, मटर आणि बटाटची भाजी.
ये तो स्कैम हो गया, पनीर भी नहीं उसमें.
पनीर बोल के बटाटा डाल दिया.
और इसके साथ चपाती.
हल्लू बोल.
ते आपण एक काम करूया, इथं कुठला तरी फार्म हाऊस घेऊया आणि तिथं जेवणाची कामं
बाजूचा प्लॉट सेलिंगला आहे, घ्यायचा काय?
सेलिंगला आहे, मग घेऊया आपण.
लोन करूया आपण एक ग्रुपचा.
आणि इथं सगळं भाड्याने ठेवूया माणसं आणि आपण त्यांना जेवणच बनवून देऊया कामाला. चला आता आम्ही बसलोय नाश्ता करायला. ही आहे भुर्जी. या किती चपात्या आहेत? 25-22
एक एकच
पनीर भुर्जी.
चपात्या आहेत.
एक एक
पनीर भुर्जी
हा आणि भाजी.
एक एक पत्रावली.
बटाटे कुठे बोललीस?
हे आहे आणि हे आहे मटर बटाट्याची भाजी. आणि आम्ही सगळे बसलोय आता नाश्ता करायला. हे आमचा मोठा माणूस रात्री ट्रॅक्टर चालवून चालवून दमलाय. आणि आम्ही पहिलाच मान माझा आहे आणि मी आता घेते मस्तपैकी अशी
मला दे पत्रावली.
तिथं असेल ना पिशवीत कुठले तरी.
चपाती.
आपल्या तर सामन्याच्या पिशव्या
तर चला आता आम्ही करतो नाश्ता.
गाईज, लोणचा
तर चला आता मी एन्जॉय करते हा नाश्ता आणि भेटूया आपण थोड्या वेळाने.
चमचा आणलास?
आणि इथं लोणचा बिनचा पण आणलेला आहे,
बिनचा पण आहे. बिनचा म्हणजे काय?
बिनचा पण आहे, बिनचा पण आहे, लोणचा आणि बिनचा.
बिनचा म्हणजे
चला कनिष लाजू नको, पोटभर खा, तो नुसता लाजते.
त्याचा आवाज म्यूट
ही तिघ जण बघा सर्वे करायला गेले अख्खे वाडीची, कसा केला असेल काय केला असेल. आता चालला यांचा खिचडी भात, दुपारची तयारी. हे काय फक्त डाल आहे एवढी, का भात पण आहे याच्यात?
हे बघ
आणि हे बघा कोणला एवढा बनवता, कसला मस्त असं फ्लेवरफुल खिचडी भात होणार आहे. विषा परत एकदा भांडी, तिने कॉन्ट्रॅक्टच घेतलाय, तिने कॉन्ट्रॅक्टच घेतलाय.
परत एकदा भांडी घासते.
कोणाला जर पाहिजे असेल तर नक्की.
मी तुम्हाला ब्लॉग मध्ये फक्त कांदा कापताना, टॅमॅटो कापताना, भांडी घासताना आणि घाट्या मारताना दिसून बस.
भांडी घासताना,
घाटी पण जास्त नाही मारत.
घाट्या घाट्याना आणि गाणी बोलताना.
आणि जर तुम्हाला पाहिजे असेल भांडी घासणारी
ते मांडव बीडवा आला पाहिजे असेल भांडी घासायला तर सांगा.
तर कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आणि चार्जेस किती असतील तुमचे दिवसाला?
जास्त नाही घेणार, जास्त नाही घेणार. ते भांड्यांवर आपण ठरवू किती, जास्त नाही घेणार.
जसे भांड्याची साईज तसे.
पाहिजे तर एकटी येईन, कोणा हेल्पर पण नको मला.
येणार पण नाही कोण.
वो तो अच्छा हुआ कि आप बीच में आ गए, वरना एक कान के नीचे मारता तो बत्तीसी हाथ में आ जाती. अपना रूप नहीं देखा उसने.
चला तुम्ही you continue your खिचडी भात. एवढी सगळी एवढी डाल कावकीला बनवतोस खिचडी भात? यांचं काय चाललंय
ये
इथं बघा, भावसावर प्रेम ओतू चाललाय.
बघा कोण नीट कर तो नीट कर. कोणती कोणती
ह्या मुलींच्या तयाऱ्याच नाही संपत. आता एवढी चांगली केस आहेत, दाखव ग तुझी केस. एवढी चांगली केस आहेत तरी तिला ती मशीन लावून तिच्या केसांची वाट लावायची आहे.
नाही, मशीन केसांची वाट नाही लावत, तुला दाखवतो डेमो. डेमो ब्युटी सेंटरचा डेमो कसा असतो कसं दाखवतो. हे बघा, असं घ्यायचंय बघा, तुम्हाला शिकव.
तर गाईज चला आता आम्ही निघालोय. आणि हे बघा जागेसाठी भांडतात दोघ जण, पुढं बसायचं आहे म्हणून त्यांना.
कचऱ्याची पिशवी घ्या.
जो पुढं बसणार आहे तो कचऱ्याची पिशवी घेणार आहे. शेवटी कनिष बसला बिचारा पाठी. आणि ही बघा राहुल. तर चला आता आपण निघूया जायला. तर चलो let's go. आता आम्ही थोडा सिटिंग अरेंजमेंट असा केलेला आहे. हरविशा ॲज युजल ती जाडी असल्यामुळे आम्ही तिला ड्रायव्हरच्या बाजूची सीट देतो.
फ्रंट सीट.
तर आपण आपली गाडी इथे पार्क केलेली आहे आणि आता आम्ही चाललोय जेटीवर, जिथून आपल्याला बोट भेटणार आहे.
आणि बाबा बाबा, एक तास थांबायला लागेल.
एक तास थांबायला लागेल जशी की.
चला धावा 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 धावा, भागो भागो.
बाटला नाही घेतलं.
आपल्यालाच बोलतात चला.
हा माहिती.
गाईस, तर ती बोट आहे ना, ती आम्हाला हॉर्न देते कधीपासून आणि आम्ही एकदम आरामात आरामात येतो आणि हे दोघं इथं तिकीट काढतात.
नंतर तिथून छोटी आहे
चलो let's go. मला वाटलं माझं. तर चला आता आम्ही बसलोय बोटमध्ये आणि ही दोघं उभी राहिलेली आहे.
असं गोल फिरते ना तो.
आणि आता आम्ही त्या बोटमध्ये जाणार आहोत. या इथल्या इथे एवढ्याशा डिस्टन्स वरती आपल्याला फक्त बोटमध्ये जायचं आहे. बसलोय. अरविशा, काय झालं तुला?
सांगते नंतर.
आणि हे बघा, सगळेजण मागं बसलेले आहेत. कुठे आहेत भाऊ?
आप लोग जो ये किले का नाम सुन के आ गए, भाई आप लोग क्या बोल के आ गए कि हमें मुरुड जंजीरा जाना है. भाई मुरुड तो यहाँ पे तालुका है, सिटी है. ये किले का रियल नाम जंजीरा नहीं है, क्योंकि जंजीरे का कोई अर्थ, कोई मीनिंग नहीं होता है. इसका रियल जो नाम है ये जल जजीरा है. जल बोले तो मराठी में पानी को कहा जाता है, जजीरा बोले तो पानी के बीच में एक पत्थरों का बेड होता है, आइलैंड होता है, खड़क टापू, इसको जजीरा कहा गया है. ये किला बनाने वाले का नाम सिद्दी जोहर था. ये अफ्रीका से आए हुए थे. अपना जो लौंग इलायची होता है, गरम मसाला, स्पाइसेस, उसको बेचने के लिए सेल 11th century में बना हुआ है. 1118 में ये किले का काम चालू हुआ. 1140 में, 1140 में ये किला बनके तैयार हो गया. किला बनाने के लिए टोटल 22 साल लग गए. 22 साल में 22 एकड़ का किला बनाया हुआ है. अभी अपना हिंदुस्तान का माना गया थर्ड नंबर का तोप कैनन जो ये जंजीरा किले में रखा हुआ है, जिसका नाम है कलाल बांगड़ी, जिसका वेट है, वजन है 22 टन 22,000 किलो. जो ऊपर देखो, जो पहला वाला जो विंडो में दिखाई दे रहा है, फर्स्ट वन. अभी आप लोग सोच रहे होंगे भाई इतना बड़ा तोप, इतना बड़ा कैनन, इसको आज से 1000 साल पहले बोट में डाल के तो नहीं ला सकता है. बनाने वाले ने इसको इस किले में ही बनाया हुआ है. कैसा बनाया हुआ है? आप लेडीज लोग जो आपने बंगड़ी पहनकर रिंग पहनते हैं, ये रिंग टाइप पीसेस लाके इसको ज्वाइन किया हुआ है. ज्वाइन करने के लिए आज से 1000 साल पहले यहाँ पे कोई लाइट नहीं था, गैस वेल्डिंग नहीं था. इसको ज्वाइन कैसा किया हुआ है? अपना जो पेंसिल होता है, जिसके आगे लीड होता है ना, सीसा, ग्रेफाइट, इसको पिघला के इसके जॉइंट मटेरियल में डाला हुआ है. ये किले में 550 घर और 2,500-3 हजार का आबादी था भाई. ये किले में दो समाज के लोग रहने के, महाराष्ट्रन एंड मुस्लिम. ये किले में मंदिर मस्जिद ये दोनों भी बनाया हुआ था. अभी अपन जो किले में आ गए भाई लोग, कैसा आ गए तो भाई बोट से आ गए. राजा लोग के टाइम में आने जाने के लिए बोट का इस्तेमाल नहीं होने का. राजा ने आना जाना कैसा रखे थे? पानी के 60 फीट नीचे से एक अंडरग्राउंड टनल, जिसको अपन मराठी में भुयारी मार्ग कहते हैं, भुयारी रास्ता, जिसका एंट्री किले के अंदर था. एग्जिट कहाँ पे था? सामने वाली गांव की तरफ में. अभी अपने बीच में मोटर बोट है, आप लोग जब ऊपर की तरफ में जाओगे तो सामने वाली गांव की तरफ में देख लेना, पत्थरों में गेट बनाया हुआ है, कमान बनाया हुआ है. जो अंडरग्राउंड टनल का रास्ता किले के अंदर से सामने वाली गांव की तरफ में जाके ओपन होने का. इसके आगे जाने के बाद आप लोग को ये किले में एक मीठे पानी का तालाब नजर आएगा. भाई ये तो ऊपर वाले का then है, कुदरत का then है कि किले के चारों बाजू में समंदर का खारा पानी, सॉल्ट वाटर, अंदर में मीठे पानी के दो तालाब. जो फर्स्ट वाला तालाब है, अभी आप लोग ने वहां से आते समय ये किले के अपोजिट साइड में और एक किला देखे होंगे. भाई जिसने नहीं देखा होगा तो जंजीरा किले में जाने के बाद राइट साइड में देख लेना, आप लोग को और एक एक किला नजर आएगा भाई, जिसका नाम है पद्म दुर्ग कासा किला. छत्रपति शिवाजी महाराज के लड़के संभाजी राजा ने वो किला बनाए थे. वो किला क्यों बनाए थे? उनको वो किला बनाने के बाद ये जंजीरा किले को जीतना था. लेकिन ये जंजीरा किला जो है ये अजिंक्य किला है, हांगकांग को फोर्ट है. ये किले को आज तक कोई जीता नहीं है. और लास्ट में आप लोग जब गेट पे आ जाओगे तो भाई गेट के अंदर में एक शेर और 6 हाथी, ये पिक्चर, ये लोगो, ये मोहर बनाया हुआ है. अभी अपना जो पैसा होता है जिसमें सिंबल क्या होता है तो अशोक चक्र होता है, गांधी जी होता है, त्रिमूर्ति होता है, पार्लियामेंट होता है. ये किले में आज से 1000 साल पहले जब पैसा चलने का, ये तांबे पीतल में कॉइन होने का, जिसमें सिंबल, जिसमें मोहर क्या होने का, जो गेट के अंदर में बना के रखा हुआ है, एक शेर और 6 हाथी. भाई अभी अपना जो पैसा है ये यूज क्यों होता है तो खाने पीने के लिए. किले में खाना पीना वो टाइम में ये तो बार्टर सिस्टम था, मतलब एक चीज दो और दूसरा चीज लो. फिर सिंबल वाला सिक्का यूज क्यों होने का, बाई चांस गेट से किसी आदमी को गांव की तरफ में जाना हो तो एक आदमी को एक सिंबल वाला सिक्का गेट पास के तौर पे दिया जाने का, रिटर्न में आते समय वापस लिया जाने का. बाई चांस सिंबल वाला सिक्का किसी के पास नहीं है, किसी ने घुमा के आ गया, किसी ने किसी को दे के आ गया, तो उसको किले के अंदर में एंट्री नहीं था. किले के गेट के अंदर ऊपर साइड में 2 विंडो, 2 खिड़की बनाए हुए हैं, जहाँ पे 2 आदमी, 2 सैनिक तीर कमान भाला लेके खड़े रहने के. बाई चांस सिंबल वाला सिक्का किसी के पास नहीं है तो उसको अपना दुश्मन या जासूस समझ के ऊपर से ही तीर कमान भाला मार के मार देने के. अभी अपने को डरने की जरूरत नहीं, क्योंकि अपन तो टिकट निकाल के आ गया, मारने वाला नहीं है. तो ये था अपना किले का मालूमात. ये कोविड-19 के टाइम से किले के अंदर के गाइड को बंद किया हुआ है.
तो हम लोग
या हरविशा कशी येईल?
गाईज, आपण बोटमधून उतरलोय आता आणि आपण फायनली आलोय किल्ल्याच्या आतमध्ये.
25-25 रुपयाचा मिळतात.
आता इथे परत आपल्याला 25 रुपयाची पास काढायची आहे.
एक पर
पर पर्सन 25 रुपीज. आणि आता आम्ही ज्या छोट्या बोटीत आलो तिथे त्यांनी सांगितलं, त्यांनी सर्व इन्फॉर्मेशन वगैरे दिली. तर ते बोलले की जर दोन माणसं असतील तर 100 रुपीज आणि दोनच्या जास्त असतील तर 200 रुपीज. जाऊ दे आता या माणसांचा, हे पण याच्यावरतीच टुरिस्टवरतीच डिपेंडेड आहे. सो आपण काय करू नाही शकत त्याला. चला, let's go
ती टीचर आहे ना, टीचरचं काम information.
inside the किल्ला.
त्याच्यात जाऊया आपण.
मला अजंता एलोरा केव्ह सारखा हे वाटते, थोडा एलोरा केव्ह सारखा. तर बघा, इथं आमचा आलाय.
रुको जरा, सबर करो. बोल.
तर चला आता आपण एक लास्ट पटकन असं झटपट तलाव बघूया, जो गोड पाण्याचा आहे, थोडा पूर्ण खाऱ्या समुद्राच्या मध्ये. लवकर किती भरलेला आहे, किती भरलेला आहे, अजून क्लीन आहे एकदम. आणि हे बघा मासे पण आहेत त्याच्यामध्ये, गोड्या पाण्यातले मासे आपण बोलतो ज्याला.
सोडलेले आहेत मासे.
चला तर चला आता आपण जाऊया खाली. मोबाईलमध्ये हे तुम्ही बघू शकता फिरायला आलेले पर्यटक. आणि इथला मी तुम्हाला एक सांगते, इथून एकच रूट नाही आहे या किल्ल्यावर यायला, काहीतरी 3 रूट आहेत. तर आपल्याला आपण जेव्हा येतो आणि आपण जातो तेव्हा आपल्याला जो टाइम दिलेला असतो त्याच्यामध्ये जाणं एकदम इम्पॉर्टंट आहे, नाहीतर ते आपल्याला दुसऱ्याच कुठल्या तरी गावात सोडून देतील आणि मग तिथून घरी कसं जायचं ते तुमचा तुम्ही बघा. चला जाऊया. तर हा बघा जुन्या काळातला दरवाजा आहे आणि आपण आता चाललोय बाहेर. मी इथे वेट करतोय आमच्या बोटचा, जिचं नाव आहे सुलतान. तर बघूया किती इथे गर्दी आहे, खूप म्हणजे खूप गर्दी आहे. तुम्ही आमचा अवतार पण बघू शकता. ऐकलं नाही येत?
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
इथे कडकडीत असा ऊन आहे. चला आता आपण निघालो किल्ल्यावरून रिटर्न जायला. आवाज बघ माझा. आम्ही चौघ जण इथं बसलोय आणि अर्धी लोक आमची तिथं बसलीत, ती मी तुम्हाला दाखवते आता. हे बघा, मनीष एकदम फुल पोज देऊन बसलेला आहे. पण जाऊन आलोय किल्ल्यावर, आता आपण परत जाऊया घरी. तर आपल्याला आता तिकडे जायचं आहे कारण की आपली गाडी आहे तिकडे. दाखव.